हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या आवडत्या खास यूट्यूब चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत की सध्या मार्केटमध्ये असणारे ट्रेंडिंग नवनवीन ब्लाऊजच्या जे बॅकनेक डिझाईन्स आहेत आणि स्लीव्ज डिझाईन आहेत, जे सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंड करत आहेत. म्हणजेच महिलांची ह्या ब्लाऊज डिझाईन्सला, ब्लाऊजच्या बॅकनेक डिझाईन्सला फार मोठ्या प्रमाणावर पसंती मिळत आहे. आणि जेव्हा महिला टेलरकडे ब्लाऊज शिवून घेण्यासाठी जातात तेव्हा सध्या अशाच प्रकारच्या ब्लाऊज डिझाईन्स खूप मोठ्या प्रमाणात शिवून घेतल्या जातात. तुम्ही पाहू शकता किती छान, सुबक, नाजूक आणि सुंदर अशा प्रकारच्या ह्या ब्लाऊज डिझाईन्स आहेत. यासाठी फार वेगळ्या प्रकारचं कष्टही करण्याची गरज नाही, फार मोठे जास्त चार्जेस देण्याचीही गरज नाही. अगदी सिंपल सोबर अशा ह्या ब्लाऊज डिझाईन्स, ब्लाऊजच्या बॅकनेक डिझाईन्स आहेत, सॉरी. तर अशा पद्धतीच्या या ब्ला ब्लाऊजच्या बॅकनेक डिझाईन जर तुम्हाला शिवायच्या असतील तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. यामध्ये तुम्ही किमान पन्नास एक तरी ब्लाऊजच्या डिझाईन्स बघणार आहात. त्याचबरोबर स्लीव्हजच्या डिझाईन्स तुम्हाला मी यामध्ये दाखवणार आहे. जर तुम्हालाही त्या शिवून घ्यायच्या असतील अशा पद्धतीचे नवीन ट्रेंडिंग ब्लाऊज, जे की पार्टीवेअरसाठी म्हणा किंवा रोज वापरण्यासाठी म्हणा, अशा कुठल्याही प्रसंगी तुम्ही वापरू शकता. सॉरी फॉर the disturbance, जो आवाज मागून येतोय, मी खूप वेळ वाट पाहिली खरं तर शांतता येण्याची, पण रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळे गाड्या येतात. तर अशा पद्धतीच्या या ज्या ब्लाऊज डिझाईन्स आहेत खूप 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 महिलांना आवडत आहेत, खूप कम्फर्टेबलही आहेत. अशा पद्धतीने म्हणजे बॅकलेस डिझाईनही तुम्ही शिवू शकता जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर. तर अशा पद्धतीच्या या काही डिझाईन्स आहेत, तुम्हाला आवडत आहेत का पहा. यापैकी जे आवडेल त्याबद्दल कमेंट करा जर तुमची इच्छा असेल तर. ह्या सग सगळ्या व्हायरल ब्लाऊजच्या डिझाईन्स आहेत, as you can see in the video. अशा पद्धतीचे हे जे ब्लाउजेस आहेत खूप छान दिसतात या शिवल्यावर आणि याला खूप असं वेगळं काही काम करण्याचीही गरज नाही आहे. म्हणजे तोच कपडा वापरून फक्त त्याच कपड्यापुरतं ना काही वेगळं काम वगैरे असं काहीही नाही. आणि असे ब्लाऊज पीसेसही आजकाल मार्केटमध्ये अगदी सहज अवेलेबल होतात. असंही नाही की मग साडी अशी आहे मग साडीवरचा ब्लाऊज पीस असा आहे, नाही. तुम्ही कुठलाही ब्लाऊज पीस घेऊन त्याला एक छान रंगरूप आकार देऊन छान असा ब्लाऊज शिवून मस्त कम्फर्टेबली स्ले करू शकता.
मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय, कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये सांगायलाही अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी यूट्यूबवर नेहमी अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असते. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे, तुमच्या एका लाईक, एका कमेंटमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं की चला अजून नवनवीन डिझाईन्स बनवूया, अजून नवनवीन डिझाईन्स शोधूया आणि छान आपल्या खास महिलांसाठी घेऊन येऊया, त्यांनाही दाखवूया. अशा पद्धतीच्या बो डिझाईन्सही आजकाल खूप फेमस आहेत. ज्या बायका स्लिम आहेत, त्यांची बॉडी छान मस्त सुटसुटीत छान आहे, मेंटेन्ड आहे, अशा बायकांना बो डिझाईन्स असणारे ब्लाउजेस खूप छान दिसतात. आणि छान मस्त चबी चबी असणाऱ्या ज्या बायका आहेत, लेडीज आहेत, त्यांना अशा प्रकारचे ब्लाउजेसही खूप छान सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज तुम्ही नक्की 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 शिवून घ्या. आता जर कुठल्याही कार्यक्रमासाठी, कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम जर असेल आणि तुम्हाला जर ब्लाऊज शिवायचे असतील तर यापैकी कितीतरी डिझाईन्स आहेत. हे अशा पद्धतीचे डिझायनर ब्लाउजेस वगैरे असतील, प्लेन ब्लाऊज आहे, म्हणजे प्लेन ब्लाऊज पीस आहे पण त्याला एवढा सुंदर लूक येतो, तोही फक्त आपल्या शिवणकामामुळे. तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर अजून वेगळ्या कशाच्या डिझाईन्स हव्या असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, किंवा मग एखाद्या मी बऱ्याचदा तुम्ही माझे व्हिडिओज चेक करा यूट्यूबचे, मी बऱ्याचदा यूट्यूबला काही प्रोडक्टचे रिव्ह्यूज पण टाकत असते, तर त्यापैकीही जर तुम्हाला काही हवं असेल जे की सध्या ऑनलाईन शॉपिंगसाठी ट्रेंडिंग आहे, अशा पद्धतीचं काही हवं असेल तर त्याचीही लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये जरूर देईल. त्या त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. कमेंट करत जा, प्रतिसाद देत चला. अशा गोष्टींनी आम्हाला प्रोत्साहन मिळतं काम करण्यासाठी, कारण खरंच वाटतं तेवढं सोपंही काम नाही, खूप कंटाळवाणं काम असतं आणि रोज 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 नकोसंही वाटतं, पण करत राहतो आपण. थोडीशी आशा अपेक्षा ह्या गोष्टी किंवा मग एंटरटेनमेंट, स्वतःचाही वेळ जातो, ह्या सगळ्या गोष्टी यातून घडतात. आणि जर तुम्हालाही शक्य असेल तर तुम्हीही ट्राय करत जा, यूट्यूबला व्हिडिओ बनवत जा. अशा पद्धतीचे हे व्हिडिओज खूप छान, यातून महिलांना माहितीही मिळते, आपलाही वेळ जातो आणि आपल्यालाही खूप मोठ्या प्रमाणात यातून माहिती मिळते, खूप सगळ्या गोष्टी माहिती होतात. अशा पद्धतीचे हे आता स्लीव्सच्या डिझाईन्स तुम्ही पाहू शकता, किती सुंदर सुबक अशा स्लीव्सच्या डिझाईन आहेत, जे की थ्री फोर्थ स्लीव्ज म्हणा, शॉर्ट स्लीव्ज म्हणा, अशा पद्धतीच्या ह्या सर्व स्लीव्ज डिझाईन्स आहेत. तुम्ही पहा, ह्यापैकी जी कुठली तुम्हाला सूट होईल, जी आवडेल आणि सोपी वाटते ती करून घ्या, करा.
आणि कॉन्फिडंटली तुमच्या स्टाईलमध्ये तुम्ही स्ले करा. जर व्हिडिओ आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहात त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. असंच मला माझ्या चॅनलला प्रोत्साहन देत राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. संपूर्ण डिझाईन्स व्यवस्थित पहा. जे हवेत त्याचे स्क्रीनशॉट्स काढून घ्यायलाही अजिबात विसरू नका. ठीक आहे, thank you so much.